वर्षभरातून कैरीचा सीझन हा फक्त दोन महिने ते तीन महिने असतो आणि अशा वेळी सुगरणींना काय करू आणि काय नाही असं होतं. आपण बऱ्याचदा कैरीचा sakharamba gulamba हा तयार करतो, पण जर पाक घट्ट झाला तर gulamba खूपच घट्ट तयार होतो आणि पाक जर सैल झाला तर gulamba अगदीच पातळ तयार होतो आणि या गुळांब्याला बुरशी येते. पण असा हा परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेला gulamba आज आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत. जरा सुद्धा पाक चेक न करता सुद्धा बघा बरोबर त्याला एक तार आलेली आहे. आपण कुकरमध्ये तयार केल्यामुळे अगदी छान असा जरा सुद्धा पाक चेक न करता परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेला हा gulamba तयार होतो. हा gulamba पोळी बरोबर किंवा मग ब्रेड बरोबर अतिशय छान लागतो. बऱ्याचदा आपण मुलांना विकतचे जॅम ब्रेड हे देत असतो, पण असं देण्यापेक्षा हा घरच्या घरी वर्षभर टिकणारा gulamba जर तुम्ही तयार करून ठेवला तर शुद्ध सात्विक जरा सुद्धा प्रिझर्वेटिव्ह न वापरलेलं परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेला चटकदार असा हा आपला घरच्या घरी gulamba तयार होतो. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी साधारण अर्धा किलो वजनी प्रमाणामध्ये या तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. तोतापुरी कैऱ्या घेण्यामागचं कारण असं आहे की या थोड्याशा कमी आंबट असतात, त्यामुळे गूळ सुद्धा आपल्याला कमी वापरावा लागतो. अगदी छान अशा हिरव्यागार आणि दाबून बघून घ्यायच्या. बघा याचं देठ मी असं तोडल्यानंतर बराचसा चीक बाहेर आला, म्हणजे इतकी ही ताजी अशी कैरी घेतलेली आहे. आणि जर दाबून पाहिलं ना तर अगदी ही कडक असायला पाहिजे आणि आतून पांढरी असायला पाहिजे. जरा सुद्धा पिवळी झालेली किंवा मऊ पडलेली अशी कैरी आपल्याला शक्यतोवर वापरायची नाही. आता ह्या कैरी आपल्याला स्वच्छ अशा थंड पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर अर्धा तास तरी या मिठाच्या पाण्यामध्ये ना कैऱ्या सगळ्या अशा बुडवून ठेवायच्या, म्हणजे सगळा चीक, माती, धूळ, कचरा जे काही कैरीला लागलेलं असेल ते सगळं निघून जातं आणि आपल्या कैऱ्या निर्जंतुक होतात. आता या व्यवस्थित अशा मस्त चोळून मी छान अशा धुतल्या आहेत. या एखाद्या सुती कापडाने आपल्याला पुसून घ्यायच्या आहेत. हा gulamba वर्षभर टिकण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स म्हणजे ज्या आपण या कैऱ्या घेणार आहोत कुठेही त्यामध्ये पाण्याचा अंश लागता कामा नये. कैऱ्या आतून चांगल्या पांढऱ्या शुभ्र परिपक्व झालेल्या म्हणजे त्याचा बाठा तयार झालेल्या असाव्या आणि तसेच हिरव्यागार जरी असतील तरी सुद्धा आतून त्या पांढऱ्या शुभ्र असाव्या. आपले हात किंवा चॉपिंग पॅड, सुरी जे काही आपण साहित्य वापरणार आहोत ते अगदी कोरडं असावं, जरा सुद्धा पाण्याचा हात लागता कामा नये, कारण थोडं जरी पाणी लागलं ना तरी सुद्धा या गुळांब्याला किंवा साखर आंब्याला बुरशी येण्याची खूप दाट शक्यता असते. आता हे चांगलं असं आपल्याला या कैऱ्यांची जी सालं आहेत ना ती सगळी अशी काढून घ्यायची आहेत. कैरीची सालं जर काढल्यानंतर जर तुम्हाला फेकून द्यायचे नसेल तर त्याची तुम्ही चटणी सुद्धा बनवू शकता. सगळ्याच कैऱ्यांची या पद्धतीने मी सालं काढून घेतलेली आहेत. आता ही कैरी किसण्यासाठी जाडसर किसणीचा वापर करायचा, म्हणजे मस्त असं लच्छेदार असा आपला किस तयार होतो. आता ही जी कैरी आहे ती आतून अशी छान पांढरी असायला हवी, पिवळी जरा सुद्धा नको.
आता काय करायचं, तर ही कैरी किसताना कैरी अशी ना आडवी पकडायची आहे, म्हणजे छान लांब लांब किस तयार होतो. शक्यतोवर अशी उभी कैरी पकडायची नाही, तर अशी आडवी कैरी पकडायची आणि हा किस असा करून घ्यायचा आहे. म्हणजे लांब लांब किस तयार होतो आणि जो आपला gulamba तयार होतो तो दिसायला सुद्धा खूप छान दिसतो. म्हणजे हे असा लच्छेदार आपला हा कैरीचा किस तयार होतो आणि मुळात हा दिसायला सुद्धा छान दिसतो. असा हा या पद्धतीने लांब लांब किस तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं जोर लावून हे किसून घ्यायचं, म्हणजे छान जाडसर किस तयार होतो. आता बघा, याचा सगळा किस असा मी काढून घेतलेला आहे आणि आतमध्ये हा जो बाठा आहे तो असा परिपक्व तयार झालेला आहे. म्हणजे आपल्याला जी कैरी घ्यायची ती अशी परिपक्व बाठा तयार असलेली घ्यायची, म्हणजे आपला जो gulamba आहे तो बरेच दिवस टिकतो. आता हे सगळं असं व्यवस्थित किसून झालेलं आहे. बाकी सुद्धा सगळ्याच कैऱ्या मी अशा व्यवस्थित किसून घेणार आहे. बघा काय मस्त लांब लांब आणि लच्छेदार असा हा आपला कैरीचा किस तयार झालेला आहे आणि मस्त असा पांढरा शुभ्र हा किस आहे. जर कैरी मऊ पडली असेल तर शक्यतोवर घेऊ नये. आता हा जो तयार झालेला किस आहे ना तो एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा. हा असा किस मोजला म्हणजे मग आपल्याला साखरेचा किंवा गुळाचा अचूक अंदाज ठरवता येतो. आता आपण एक स्टीलचं कुकर घ्यायचं. शक्यतोवर स्टीलचं कुकर असेल तरच वापरा, नसेल तर मग एखादं स्टीलचं पातेलं घेतलं ना तरीही चालेल. पातेल्यात जरी बनवायचं असेल ना तरी सुद्धा कसं बनवायचं ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. एक चमचा साजूक तूप चांगलं गरम करून घेतलं. त्यानंतर यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, तीन चार हिरव्या वेलच्या, तीन चार लवंग आणि थोडेसे काजूचे तुकडे घेतलेले आहेत. काजूचे तुकडे घालणे ऐच्छिक आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आणि हे काजूचे तुकडे आणि हे जे खडे मसाले आपण घातले ते थोडेसे हलकेसे असे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तुपाच्या फोडणीमध्ये लवंग, दालचिनी आणि हिरवी वेलची परतल्यामुळे छान असा सुवास येतो. त्यानंतर जो आपला किस आहे ना कैरीचा तो सगळा आपल्याला या तुपाच्या फोडणीमध्येच असा घालून घ्यायचा आहे. कैरीमध्ये बऱ्याच प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे आपल्याला हा किस थोडासा तुपावर चांगला असा परतून घ्यायचा आहे. ह्या असा किस परतून घेतल्यामुळे काय होतं तर या कैरीमध्ये जो जास्तीचा पाण्याचा अंश असतो तो सगळा निघून जातो आणि आपला gulamba ना अतिशय छान तयार होतो. मुळात म्हणजे त्यामध्ये पाण्याचे कंटेंट कमी झाल्यामुळे हा गुळांब्याला बुरशी येण्याची शक्यता कमी होऊन जाते. आता हा चांगला असा मिनिट दोन मिनिट मी असा मध्यम गॅसवर परतून घेतला. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला जेवढा कैरीचा किस होता तेवढाच गूळ घालायचा आहे. गूळ घालताना मी हा थोडासा केशरी रंगाचा माझ्याकडे गूळ आहे तो घातला. त्यानंतर थोडासा जो गडद रंगाचा गूळ आहे तो सुद्धा घातलेला आहे. दोन कप कैऱ्या कैरीचा किस होता त्यासाठी दोन कप इतकाच मी गूळ वापरलेला आहे. मी घेतलेल्या कैऱ्या या तोतापुरी होत्या, त्या कमी आंबट होत्या, त्यामुळे मी समप्रमाणात गूळ वापरलेला आहे. पण जर कैरी जास्त आंबट असेल किंवा तुम्हाला थोडासा गोडसर मुरांबा आवडत असेल तर मात्र तुम्ही थोडंसं जास्तीचा गूळ वापरलत ना तरीही चालेल, किंवा मग संपूर्णपणे साखरेचा वापर केला तरीही चालेल. केशरी रंगाचा गूळ जर वापरला तर गुळांब्याला रंग खूप छान येतो, पण गडद रंगाच्या गुळामुळे थोडासा काळपट रंग येण्याची शक्यता असते. जर तुमच्याकडे स्टीलचा कुकर नसेल तर मात्र एखाद्या स्टीलच्या पातेल्यामध्ये हे सगळी अशी फोडणी द्यायची. गूळ वगैरे पूर्णतः विरघळला की मग अशी उकळी आली की त्यानंतर कुकरच्या बेसला पाणी ठेवायचं, ते पातेलं ठेवायचं आणि पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे. म्हणजे तयार झालेलं वाफेचं पाणी गुळांब्यामध्ये पडणार नाही. गूळ असा चांगला विरघळला गेला आणि या मिश्रणाला चांगली अशी एक दोन उकळ्या आल्या की मगच आपल्याला यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं आहे. पण अशा या एक दोन उकळ्या आल्यानंतर मग मीठ घालायचं आणि मग पुन्हा आपल्याला हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. पुन्हा एखादी उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे यामधलं पाण्याचा जो अंश असतो तो बऱ्यापैकी कमी होतो आणि गुळांब्याला अजिबात बुरशी येत नाही. बघा, चांगली अशी दणदणीत उकळी आली की मग आता कुकरचं झाकण लावायचं आहे. गॅसची आच मध्यम करायची आणि मध्यम आचेवर फक्त आपल्याला कुकरची एक शिटी घ्यायची आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये कुकरची मध्यम आचेवरती शिटी होते आणि मग त्यानंतर कुकर पूर्णतः थंड झाला, त्याची वाफ व्यवस्थित निवली गेली की मग आपल्याला हा कुकर उघडून घ्यायचा आहे. तर आता मी कुकरची वाफ अजिबात नाहीये, कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर हा उघडून दाखवत आहे. बघा, मस्त असा छान केशरी रंग आपल्या या गुळांब्याला आलेला आहे. मी थोडासा गडद रंगाचा गूळ वापरल्यामुळे थोडासा असा डार्क चॉकलेटी रंगाचा आपला गुळांबा तयार झाला आहे. पण गुळांब्याची कन्सिस्टन्सी बघा अगदी व्यवस्थित मस्त अशी तयार झालेली आहे. आपण पोळीला किंवा ब्रेडला हा असा लावून खाऊ शकतो. आता आपण बरोबर पाक झालाय का हे सुद्धा पाहू. बघा, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेला हा आपला एक तारी पाक असलेला हा गुळांबा तयार झालाय. एक तारी पाक झालाय म्हणजेच आपला गुळांबा परफेक्ट तयार झाला आहे. असा एक तारी जर पाक पूर्णतः थंड झाल्यानंतर असं चेक करून पाहायचं. जर तसं झालं नसेल तर पुन्हा एखादी उकळी घेतलीत तरीही चालेल, पण शक्यतोवर एका शिट्टीमध्ये बरोबर एक तारी पाक तयार होतो आणि कन्सिस्टन्सी सुद्धा बरोबर होते. पूर्णतः थंड हा झाला म्हणजे अगदी रूम टेम्परेचरला आल्यानंतर दोन तीन तासानंतर काचेच्या एखाद्या कोरड्या बरणीमध्ये हा वर्षभरासाठी स्टोअर करता येतो. बघा, छान असा रसरशीत आणि मस्त असा आपला हा गुळांबा तयार झालेला आहे. अगदी कधी कधी काय होतं, पाक पुढे गेला तर गुळांबा फार घट्ट होतो आणि जर पाक व्यवस्थित झाला नाही, कच्चा राहिला तर गुळांब्याला बुरशी येते आणि गुळांबा अतिशय पातळ होतो. पण कुकरमध्ये तयार केल्यामुळे परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेला हा आपला गुळांबा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा गुळांबा कुकरमध्ये तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.